पद्माताई चॅरिटेबल ट्रस्ट संभाजीनगर यांच्या सौजन्याने आदिवासी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा आणि मायेची ऊब पोहोचवण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आदिवासी भागातील पालक यांची आर्थिक परिस्थिती आणि रोजगारासाठी स्थलांतर करून मोलमजुरी करत असतात. त्यांचा आर्थिक भार कमी व्हावा म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पेठ तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसदनपाडा येथील आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा वाढावा यासाठी पद्माताई चॅरिटेबल ट्रस्ट संभाजीनगर यांच्या सौजन्यानं आज 5 जून रोजी विद्यार्थ्यांना पावसाळ्यात शाळेत जाताना शालेय साहित्य भिजू नये यासाठी 44 विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आलं. मागील वर्षीही विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप केले होते, त्यामुळे यावर्षी देखील छत्री वाटप केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत होतं. असंच सहकार्य ताईंचे आणि अनुप सरांचे दरवर्षी लाभावे असे विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले आणि टाळ्यांच्या गजरामध्ये ताईंचे आभार मानले. यावेळी उपस्थित राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी, मुख्याध्यापक चौधरी सर, बागुल सर, पुंडलिक राऊत, कैलास राऊत, अनिल भोये, त्र्यंबक कडाळी, ग्रामस्थ, महिला वर्ग इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वार शुक्रवार 5/7/2024. आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सदस्य माननीय पुंडलिक राऊत, इतर सदस्य, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक चौधरी सर, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी सर, या ठिकाणी आज आपल्याला सांगायला आनंद होतोय की पद्माबाई चॅरिटेबल ट्रस्ट संभाजीनगर यांच्यातर्फे आपल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी छत्र्याचं वाटप करण्यात येणार आहे. आता आपल्या गावचे किंवा आपल्या परिसरातले लोक हे आदिवासी, गरीब आणि शेतकरी कुटुंब आहेत आपल्याकडं आणि मुलांच्या शिक्षणासाठी एक मदतीचा हात म्हणून त्यांनी पद्माताई चॅरिटेबल ट्रस्ट यांनी जो काय आपल्याला वस्तुरूपात मुलांना छत्र्या दिलेल्या आहेत, तर खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आणि त्यांना शुभेच्छा आणि अभिनंदन देण्यासारखं आहे. त्यांनी मागच्या वर्षी आपल्या शाळेला मुलांना बॅग वाटप करण्यात आला होता. म्हणजे असा जो मदत आहे ती मदत म्हणजे अशी मदत जर मिळाली तर जेणेकरून आपली मुलं ही शिक्षणामध्ये पुढे पुढे जातील आणि त्यांच्या शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा अडसर निर्माण होणार नाही. असा हा जो ही जी मदत आहे अशीच मदत आपण अनेक संस्थेमार्फत आपल्याला मिळत असते, पण या संस्थेचं आपल्याला कौतुक करण्यासारखं म्हणजे चांगलं आहे, म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे. म्हणून मला असं सांगावंसं वाटतं की ही जी मदत आहे ती मदत निश्चितच आपली मुलं ही त्यांची प्रगती ही उत्तरोत्तर चांगली होत राहील असंच मी अजून सांगतो. आणि या ठिकाणी या ज्या संस्थेचं पद्माताई चॅरिटेबल ट्रस्ट संभाजीनगर यांचं खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की खरंच खरोखरच ही जी त्यांची जो हा जो उपक्रम आहे, उपक्रम हा अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि या ठिकाणी आपण आता लगेच आपल्या या ठिकाणी जमलेले आपले जे पालकवर्ग आहे यांच्या हस्ते मुलांना आपण छत्र्याचं वाटप करणार आहोत. तर मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी मुलांना छत्र्याचं वाटप करायचं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.